चारित्र्याच्या संशयातून पत्नीस डिझेल ओतून पेटवले, उपचारादरम्यान मृत्यू. सावंतवाडी तालुका शिराळा येथे चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नीस अंगावर डिझेल ओतून पेटवून दिलं. गुरुवारी दिनांक 11 रोजी घडलेल्या या घटनेत पत्नी 70% भाजली होती. रविवार दिनांक 14 रोजी तिचा सांगलीतील शासकीय रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. अनिता संजय बेंगडे, वय 40, राहणार सावंतवाडी असं मृत महिलेचं नाव आहे. या प्रकरणी पती संजय बयाजी बेंगडे, वय 53 याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. कोकरूड पोलिसांनी त्यास अटक केली आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की अनिता व तिचा पती संजय बेंगडे सावंतवाडी येथे राहत होते. मुलगा कामानिमित्त मुंबईस असल्याने घरी दोघेच असत. संजय याला दारूचे व्यसन आहे. त्यामुळे तो वारंवार अनिता यांच्या चारित्र्यावर संशय घेऊन त्यांना मारहाण करत होता. गुरुवारी रात्री अनिता या घरात स्वयंपाक करत होत्या. त्यावेळी संजय याने त्यांच्याशी वाद घातला. चारित्र्याच्या संशयावरून मारहाण, शिवीगाळ केली. चूल पेटवण्यासाठी आणलेले डिझेल अनिता यांच्या अंगावर ओतलं आणि काडीपेटीने त्यांना पेटवून दिलं. जीवाच्या आकांताने ओरडत अनिता घराबाहेर पळाल्या. शेजाऱ्यांनी पाणी, कापड टाकून आग आटोक्यात आणली. आगीत अनिता 70% भाजल्या. त्यांना उपचारासाठी सांगली येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. गेले 3 दिवस त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र शनिवारी त्यांची प्रकृती बिघडली. रविवारी सकाळी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण पाटील, सहाय्यक निरीक्षक राहुल अतिग्रे यांनी घटनास्थळी भेट दिली. रविवारी अनिता यांच्या मृत्यूनंतर पती संजय बेंगडे याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यास अटक करण्यात आली आहे. सोमवारी दिनांक 15 रोजी त्याला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.